जर मी शंभर लोकांच्या गर्दीत अय गाढवा ओरडलो तर तुम्हाला काय वाटतं, मला मारायला कोण पहिले येईल? ऑब्व्हियसली जे गाढव असतील ते. आणि तसंच काही अनिरुद्ध महाराजांसोबत झालं. ते लोकांच्या गर्दीत ओरडले, काही मुली तीन चार ठिकाणी तोंड मारतात. तुम्हाला काय वाटतं, सर्वात पहिले कोण ऑफेंड झाले असेल? ऑब्व्हियसली.
अगर ये मेरे सामने होता ना, मैं इसको समझा देती कि मुंह मारना क्या होता।
म्हणजे तुम्हाला खूप चांगलं माहित आहे की तोंड मारणं म्हणजे काय.
इसको बहुत अच्छी तरह आता है, मास्टर है मास्टर.
नाही, मला अजून हे समजलं नाही की तुम्ही नेमकं वाचवायचा प्रयत्न कोणाला करताय, स्वतःला की तुमच्या बहिणीला? तिचे अफेअर्स माझ्या घरातल्या खुर्च्यांपेक्षा जास्त आहेत. खूपच वाईट वाटलं महाराजांच्या बोलण्याचं वाटतं, डायरेक्ट शिव्याच दिले.
These are bloody anti-nationalist lot. You should never be supporting such bastards of highest.
जर समाजाला सुधरावायचंच असेल तर सुरुवात आपल्या बहिणीपासून का नाही करत ही बाई, जी ऍक्टिव्ह राहण्यासाठी कोणते कपडे घालून कोणते फोटो काढते तिचं तिलाच माहिती. आणि ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो, ही आहे दिशा पटानीची बहीण खुशबू पटानी.
All the namards of this society, all the fucking namard of this society is following this bastard.
दीदी इथं खरं बोलली बरं का, बाबाजींना नामर्दच फॉलो करतात, कारण सर्व मर्द यांची बहीण दिशा पटानीची बिगिनी पिक पाहण्यासाठी व्यस्त आहेत.
बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
खुशबूताई एक आर्मी ऑफिसर होऊन गेले आणि त्यांचा मी आदर करतो, पण त्या इतक्या मोठ्या माणसाला शिव्या देत आहेत, बरोबर आहे का? आणि बाबाजींनी जे काय बोललंय ते सायंटिफिक स्टडीने सुद्धा सिद्ध करून दाखवलंय की भारताचे पन्नास टक्के लोक मल्टिपल रिलेशनशिपमध्ये राहणं पसंत करतात. मी काय म्हणतो, दम असेल तर ते सिद्ध करून दाखव ना, शिव्या द्यायची काय गरज आहे?
He's saying लड़कियां लिव इन में होती मुंह मार के आती, उसने ये क्यों नहीं बोला? जो लड़के लिव इन में रहते हैं वो भी मुंह मार के आते हैं, क्यों नहीं बोला उसने?
चूक दोन्ही बाजूनी आहे, पण मुलांचं सीन मध्ये आणून मुली बरोबर आहे हे कसं सांगू शकते? म्हणजे काय की मोदी आतंकवादी विषयी बोलताय आणि आतंकवादी म्हणताय की तुम्ही रेपिस्ट विषयी काहीच बोलू नाही राहिले. नाही, तुम्ही सांगा मला लिव्हिंग एक्सप्लेन कसं करायचं? लग्न अगोदर टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असं का घ्यायची असं का?
जो लिव इन में रहती हैं वो मुंह मार के आती हैं, चार पांच लड़कों का मुंह मार के आती। और लिव इन में रहना क्या गलत है भैया? क्या गलत है?
नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा.
पहिले इकडं तिकडं तोंड घालायच्या विषयाला अपोज केलं, बाबांना शिव्या दिल्या आणि आता तेच कसं बरोबर आहे फक्त सांगायचं.
वाह दीदी, वाह दीदी.
अरे लिव्ह इन रिलेशन मध्ये राहणं काय चुकीचं आहे? अगं बाई, तू आर्मीमध्ये असताना तुझ्या काय गुडघ्याला गोळी लागली होती का?
अगर शादी करके पूरा बर्बाद करके एक दूसरे के घरों को, उससे बेटर अगर जो इंसान दिमाग लगा रहा है कि माँ बाप ने शादी शादी करके ड्रामा मार रखा है, उससे पहले मैं खुद जाके देख लूं भाई ठीक है ठीक नहीं है.
म्हणजे तुला काय म्हणायचंय, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो? हीच गोष्ट जर एखादा मुलगा म्हणला असता पहिले लिव्ह इन मध्ये राहू, पहिले इस्तेमाल करू मग विश्वास करू, भाऊचे दोन्हीच्या दोन्ही इस्तेमाल सुधारले असते. एवढंच नाही, भाऊला देशद्रोही ठरवलं. दोन्ही हातात लाडू ठेवून नाही खाता येणार. एकतर वेस्टर्न कल्चर फॉलो कर, नाहीतर इंडियन. तू वेस्टर्न कल्चर फॉलो करून तुला स्वतःला सती सावित्री म्हणून घ्यायचंय, कसं चालेल बरं?
तो हमें चार होटल के भोजन खाने की जबान में आदत पड़ गई है तो घर की रसोई का भोजन अच्छा नहीं लगेगा। जब चार पुरुष से मिलने की आदत पड़ गई है तो एक पति को स्वीकार करने की हिम्मत उसमें नहीं रह जाएगी। ऐसे ही जब चार लड़कियों से व्यभिचार करता है तो वो अपनी पत्नी से संतुष्ट रहेगा, उसे चार से व्यभिचार करना पड़ेगा।
प्रेमानंद महाराजांनी दोन्ही जेंडरला टार्गेट केलं ना, तुम्ही तर तुमच्या कानाने ऐकले.
पण हे मीडियावाले त्यांच्या मनाचं चालवतात. हे साले मीडियावाले यांच्याकडून एस एस सी स्कॅमवर व्हिडिओ बनत नाही, पहलगाम अटॅकवर व्हिडिओ बनत नाही आणि जेव्हा मणिपूर आगीत जळत असतं तेव्हा त्यांच्या टीव्हीवर लोक हे बघत असतात. नरेंद्र मोदी यांची छाती सलमान खानच्या छातीपेक्षा तीन ते चार इंच मोठी आहे. ही न्यूज दाखवणाऱ्याच्या आईला नमस्कार.
मैं तो कुछ और ही समझ रहा था।
आपल्याला थोडंफार समजतं म्हणून, नाहीतर यांनी प्रेमानंद महाराजांना टेररिस्ट घोषित केलं असतं. प्रेमानंद महाराजांची किडनी खराब नाही झाली, त्यांनी ती विकून ए के फोर्टी सेव्हन घेतली आहे, कारण भारतात ते आतंकवादीला सपोर्ट करतायत. तुम्हाला काय वाटतं, प्रेमानंद महाराजांनी लग्न का नाही केलं?
आतंकवादी की प्रेम कहानी होती ही नहीं.
एक चोर पण आपल्या मर्जीने चोरी करतो, मग आपण त्याला गुन्हेगार नाही म्हणायचं का?
में से सिर्फ तीन या चार महिलाएं ऐसी हैं जो पवित्र होती हैं. अब इसका मतलब क्या है? क्या बाकी की जो लड़कियां हैं या महिलाएं हैं वो अपवित्र?
ताईला इतका राग आलाय की बाबांनी शहाण्णव मुलींची संख्या सांगितली, त्यातली शहाण्णवी ताईच आहे असं वाटतंय.
जो प्रेमानंद जी ने और अनिरुद्धाचार्य जी ने बोला, बिल्कुल सही बोला, कोई भी एक अक्षर भी गलत नहीं बोला, क्योंकि समाज आज समाज को ऐसे धर्म गुरुओं की बहुत जरूरत है. मैं ये कहना चाहती हूँ कि तुम्हें क्यों
तर तुला तुझं नाव ऍडच करायचंय तर तू त्या चार मुलींमध्ये कर ना, तू कशाला स्वतःला शहाण्णव मध्ये ठेवते?
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
मला प्रश्न पडला आहे, यांना लग्नानंतर मुलगी भेटतात तरी कुठे? माझे मित्र आता नाशिकच्या कुंभमेळ्यात सोडून द्यायची वेळ आली आहे, अजूनही त्यांना मुलगी भेटत नाही. इथे तर लहान मुलांचे रिलेशन आहेत. गजब जमाना आहे भावांनो. यांना रिलेशन मध्ये राहायचंय, दहा ठिकाणी तोंडे मारायचंय, लिव्ह इन मध्ये पण राहायचंय आणि यांना सती सावित्री आणि पुरुषोत्तम राम वाला टॅग पाहिजे.
बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
बस आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.